अ, नमस्कार, जय कोल्हापूरकर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हजुरी गावात. हजुरी गावात गावदेवी देवीची अ, मोठी जत्रा निघते. त्या जत्रेबद्दल आपण हर्षद भोईर यांच्या यांच्याकडून माहिती घेऊया. तर अ, किती वर्षापासून आपण ही परंपरा राबवलेली आहे जत्रेची?
अ, ही परंपरा मी एक्झॅक्ट सांगू नाही शकत, पण ही कमीत कमी आमची चौथी पिढी आहे. मी म्हणजे मला जेवढं काय ज्ञान आहे, ही आमची चौथी पिढी आहे आणि पारंपरिक रीतीने आम्ही ही परंपरा आजपर्यंत जोपत आलेलो आहे. हे जे मंदिर आपण पाहताय, हे मंदिर दोन हजार अकराचं मंदिर आहे. अ, हे आमच्या मंदिर हे जुनं आमच्या वेशीच्या बाहेर आहे. वेशीच्या बाहेर म्हणजे आमची किसन नगर.
म्हणजे ते खूप जुनं मंदिर, जे पहिलं मंदिर आहे ते तुमचं हजुरी गावातलं ते मंदिर आहे किसन नगरमध्ये.
हो. हो, ते ज्या मंदिराचा इतिहास आहे तो मंदिर किसन नगरला, म्हणजे आमचं गाव हे गावठण एम I D सीनी जेवढं अधिग्रहण केलेलं आहे जमीन, त्याच्या आधी आमचं जे गावठण होतं ते किसन नगरपर्यंत होतं आणि हे आमचं जुनं मंदिर किसन नगरला आहे.
अच्छा, ओके.
हां.
तर अ, किसन नगरला जुनं मंदिर आहे आणि हे नवीन मंदिर इथे अ, हजुरी गावात स्थापन झालेलं आहे. तर आपण अ, जत्रेला जाऊन आपण पाहूया, जत्रेची मजा घेऊया. तर तुम्ही जर लाईक पहिल्यांदा आला असाल माझ्या ब्लॉगमध्ये तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्कीच करा. तर पाहत राहा जय कोल्हापूर ब्लॉग. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव याना शेटभोई. मी ठाणा वेस्ट हजेरी गावात राहते. आमचं गाव गावठाणी आहे. हा आमचा नवीन मंदिर आहे. जुना मंदिर किसन नगरमध्ये आहे. गावच्या वेशीच्या बाहेर आमचं जुना मंदिर आहे. चला तुम्हाला दाखवते जु, जु, जुना मंदिर. चला चला मग.
मी रियाना हर्षद भोई. मी हजुरी गा गावात राहते. आमचा गाव गावठण हाय. आज आमची गावदेवीची जत्रा आहे. चला मग भेटूया जत्रेला.
तू या खुर्च्या टाक, तो काळा शर्ट. एडिट कर.